नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन सहा कोण कोण स्पर्धक येऊ शकतात, जवळपास कोणते असे स्पर्धक आहे ज्यांच्यावर शिक्कामोर्तब झालेला दिसतोय. नक्कीच कारणासहित उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण भरपूर व्हिडिओ बनताना दिसतंय, आपण स्वतः सुद्धा भरपूर व्हिडिओ टाकले आहे, परंतु आता कारण सुद्धा समोर येताना दिसतंय की कोण कोण असू शकतात. टॉप फाईव्ह नक्कीच संपूर्ण स्पर्धक सांगण्याची गरज नाहीये, कारण अजून कोणताही शिक्कामोर्तब झाला नाही, परंतु टॉप फाईव्ह असे कोण आहे की ज्यांची भरपूर चर्चा रंगताना दिसतेय, कारणासहित उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका, आत्ताच करून टाका म्हणजे पुढे आपल्याला बोलता येईल. चला पुढे बोलूया. तर कोणताही वेळ न घालवता सरळ सरळ टॉप फाईव्ह जे स्पर्धकांची भरपूर चर्चा रंगते त्यांच्याविषयी आपण बोलूया. तर पहिलं नाव जे सर्वात जास्त गाजतंय ते म्हणजे गौतमी पाटील. गौतमी पाटील नक्कीच ओळखीचं नाव आहे. सध्या तर विविध चित्रपटात तसंच गाण्यामध्ये विविध गाणी तिचे समोर येताना दिसत आहे. लावण्या नक्कीच तिच्या भरपूर फेमस असतात, परंतु विविध गाण्यामध्ये आपल्याला ती गौतमी दिसती आहे. आणि गौतमी जर कधी बिग बॉसच्या सीझनमध्ये आली ह्या तर नक्कीच टी आर पी वाढणार. आता गौतमी काय येऊ शकते यावर नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत असेल तुम्हाला, परंतु गौतमीला मागच्या सीझनमध्ये सुद्धा विचारण्यात आलेलं होतं. अर्थातच मागच्या सीझन हे भरपूर गाजलं, बिग बॉस मराठी सीझन पाच हे भरपूर गाजलं टी आर पी मध्ये सुद्धा, परंतु मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलं होतं, परंतु काही कारणामुळे गौतमी आली नव्हती, पर्सनलच कारण होते, डेट नव्हत्या, भरपूर काही गोष्टी होत्या, त्यामुळे ती आपल्याला दिसते नाही. परंतु या सीझनमध्ये ती दिसू शकते, हे नक्की महत्त्वाचं कारण आहे. या सीझनमध्ये ती नक्कीच आपल्याला दिसू शकते, विविध मालिकेत विविध गाण्यामध्ये ती दिसताना आपल्याला दिसतीये, त्यामुळेच नक्की ही चर्चा रंगते की आता बिग बॉसच्या घरात गौतमी आपल्याला नक्कीच दिसू शकते. आता गौतमी जर बिग बॉसच्या सीझनमध्ये येते तर नक्कीच टी आर पी बूस्ट होणारच, शंभर टक्के बूस्ट होणार आणि बिग बॉसला हेच पाहिजे. तर ही एक नाव समोर येताना दिसते. चला पुढच्या नावाकडे नक्कीच वळूया. पुढचं नाव जर सांगायचं झालं तर पुढचं नाव जे सर्वात जास्त गाजतंय ते म्हणजे प्रणित मोरे. प्रणित मोरेने आत्ता बिग बॉस हिंदी एकोणावीस हे सीझन केलं आहे. अत्यंत कडक खेळला, म्हणजे टॉप थ्री मध्ये तो होता, अत्यंत कडक खेळला तो आपल्याला, आणि त्याची चर्चा सध्या रंगताना दिसते. आता त्यामागचं कारण म्हणजे आता जर आपण मागचं सीझन पाहिलं असेल तर नक्कीच आपल्याला कळेल की हिंदी करूनच निकी आपल्याला मराठी बिग बॉसमध्ये दिसली होती, आणि हेच महत्त्वाचं कारण आहे की आता प्रणित हिंदी बिग बॉस करून आलेला आहे आणि अकरा जानेवारीला मराठी बिग बॉस सुरू होणार आहे. त्यामुळेच आपल्याला बिग बॉसच्या या सीझनमध्ये मराठीच्या घरात आपल्याला नक्कीच प्रणित दिसू शकतो. प्रणितला तर खेळ माहीतच आहे, अत्यंत कडक खेळतो, कॉमेडियन आहे, त्यामुळे एक आपण म्हणू शकतो घर पण एक आनंदित राहणार. काड्याकुड्या करणं थोडंसं वेगळं आहे. ज्यांनी हिंदी बिग बॉस पाहिला असेल तो नक्कीच प्रणितला ओळखतात ते. तर मराठीच्या बिग बॉसच्या या सीझनमध्ये आपल्याला प्रणित दिसू शकतो.
तर वळूया आपल्या पुढच्या स्पर्धकाकडे. क्रमांक तीन, विशाखा सुभेदार. अत्यंत चांगल्या अशा अभिनेत्री, अत्यंत चांगल्या, अत्यंत जुन्या अशा कलाकार आहेत. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो सुद्धा त्यांनी गाजवलेला आहे. त्यानंतर विविध चित्रपटात आपण त्यांना बघितलेलंच आहे. तर विशाखा सुभेदार आपल्याला या सीझनमध्ये दिसू शकतात. त्याचं कारण सांगायचं झालं तर मागचं सीझन तुम्हाला आठवत असेल, त्या सीझनमध्ये आपल्याला पॅडी दादा दिसला होता, पॅडी कांबळे. तर नक्कीच त्यांनी सुद्धा अत्यंत चांगलं हे मागचं सीझन गाजवलं होतं. भरपूर आरोप झाले, भरपूर प्रत्यारोप गोष्टी, संपूर्ण गोष्टी घडल्या होत्या, परंतु अत्यंत चांगले पॅडी दादा खेळताना दिसले. आणि पॅडी दादा आणि विशाखाताई अत्यंत चांगले मित्र आहेत. आणि एवढं की विशाखाताईंनी पॅडी दादांना सपोर्ट सुद्धा केला होता सोशल मीडियावर. आणि त्यानंतरच ही चर्चा रंगते की आता आपल्याला विशाखाताई ह्या सीझनमध्ये दिसू शकतात. विशाखाताई अत्यंत चांगलं नाव आहे, मोठं नाव आहे आणि या सीझनमध्ये त्या नक्कीच आपल्याला दिसू शकतात. तर हे सुद्धा एक कारण आहे. आता पुढचं जे नाव येतंय समोर, अर्थातच शेवटचं जे नाव आहे, नक्कीच एक रील स्टार, अत्यंत चांगलं अशी रील त्याचे गाजताना दिसत आहे. सध्या तरी मिलियनमध्ये व्ह्यू येत आहे. एक रील सांगत झालं तुम्हाला तर तुम्हाला नक्की कळून जाईल, ते म्हणजे झटपट पटापट. हे रील भरपूर गाजतंय, मिलियन्समध्ये व्ह्यू जात आहे, विविध रील्स याच्यावर बनत आहे. एवढं गाजतंय की याच्यावर भाऊनं डायरेक्ट गाणंच काढलंय, झटपट पटापट हे गाणंच काढून टाकलंय भाऊनं. तर याचं नाव म्हणजे डॅनी पंडित. तर डॅनी पंडितचं नाव भरपूर चर्चेस येतंय की तो आपल्याला आगामी सीझनमध्ये दिसू शकतो. आता यावर शिक्कामोर्तब अजून झालेलं नाही, परंतु रील स्टार तर नक्की राहणारच आहे, कारण मागच्या सीझनमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर रील स्टार दिसले होते. जसं की सूरज दिसला होता जो की विजेता झाला, त्यानंतर आपल्याला डीपी दादा दिसला, अंकिता दिसली, तर असे विविध रील स्टार आपल्याला दिसले. त्यामुळे ही चर्चा रंगते की यावेळेस तर राहणारच आहे. आणि डॅनीचं नाव सध्या भरपूर चर्चेस येत आहे. त्याचे रील सुद्धा आता सध्या ट्रेंडिंगमध्ये येतात. म्हणजे असं नाही की फक्त मराठी एक प्रेक्षक यावर रील करताय, तर हिंदी पण करताय. संपूर्ण भारतात एक प्रकारे रील हे व्हायरल होत आहे. त्यामुळेच डॅनीचं नाव सर्वात जास्त समोर येताना दिसतंय. आता पाच नाव सांगितलेच आहे, तर अजून एक नाव सांगून देऊया, ते सर्वात जास्त गाजतंय, ते म्हणजे सागर कारंडे. सागर कारंडे हे अत्यंत चांगले कलाकार आहेत, जुने कलाकार आहेत तसं पाहिलं तर. आणि चला हवा येऊ द्या या मालिका या शोमध्ये आपल्याला ते दिसले होते. सागर कारंडे अत्यंत चांगले कॉमेडी भूमिका करताना दिसतात आपल्याला ते, परंतु चला हवा येऊ द्या हा शो बंद झालेला आहे आता आणि विविध नाटकामध्ये सागर सर आपल्याला सध्या दिसत आहे. तर सध्या प्रेक्षकांची जी अपेक्षा आहे ती आहे त्यांना मोठ्या पडद्यावर बघायची, त्यामुळेच कुठेतरी एक नाव गाजताना दिसतंय की सागर सर आपल्याला परत एकदा मोठ्या पडद्यावर अर्थातच बिग बॉसच्या या सीझनमध्ये दिसू शकतात. बघू येणाऱ्या काळात तर नक्कीच यावर शिक्कामोर्तब होईल. तर हे काही नावं आहेत की जे सध्या भरपूर चर्चेस येत आहे, शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. आता माहिती तर ही सुद्धा मिळते की जवळपास सत्तर ते ऐंशी लोकांना अप्रोच केला आहे. त्यापैकी आता कोण कोण सिलेक्ट होतं, काय गोष्टी घडतात हे नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणारच आहे. परंतु हे काही नावं आहेत जे भरपूर चर्चेस येत आहे. तुम्हाला काय वाटतं अजून कोण कोण ॲड होऊ शकतं, नक्की कमेंट करून सांगा. आणि अकरा जानेवारीला अकरा जानेवारीला बिग बॉसचं पुढचं सीझन येत आहे, नक्की पाहण्यास विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.